हाय.
झाली आता एकदाची स्कूल सुरू. आता लवकर उठायचं. रोज झोपते 12-1 शिवाय झोपत नाही हे कार्टून आमचे दोन्ही. आता कसं लवकर उठावं लागते, मग कसं त्रास होते उठायला. हा उठशील ना लवकर?
हा.
लवकर झोपल्यावर लवकर जाग येते. लवकरच झोपत नाहीत दोघी पण. आज कोल्हापुरात सकाळी सकाळी पाऊस आलाय आणि आज तर एवढा जोरात पाऊस होता ना, तर असं वाटत होतं की आता स्कूलच नसेल आज, पण बंद झालं परत. मस्त वाटतंय वातावरण.
मम्मा,
आता पावसाळ्यात सगळे हिरवी हिरवी झाडे तर बघायला पण खूप छान वाटतं ना. आणि स्कूलचा पहिला दिवस असल्यामुळे खूप लवकर उठले. कसं असतं बघा, एक तर भीतीपोटी झोपच येत नाही रात्री. आणि आज माहीचे बाबा पण येणार आहेत, त्यांना जाऊन 8-9 दिवस झालेत ना.
काय?
तुला पण जायचंय स्कूलला?
बाय.
तू छोटा आहेस अजून, तू छोटा बच्चा आहे अजून मम्माचा. अगं दीदीला उशीर होते बेबी, दीदीला उशीर होते.
नाही, मी जाते.
ना ना ना, तू नाही जायचं, राग येते.
काय झालं?
केस बघ कशी वडते केस. दुर्वा, दीदीला पण असंच मारते. तू लय बदमाश झालीस. असं बदमाशपणा करते कोणी? राग येते तिला स्कूलमध्ये जाऊ देत नाही म्हणून. हिला स्कूलमध्ये कसं घेऊन जायचं, कसं घेऊन जायचं तुला? बदमाशपणा करते नुसती, बदमाश झाली. बघ बघ कसा राग येतोय, कसा राग येतोय. स्कूलला जायचंय म्हणून रुसली. तू स्कूलला नाही जाऊ शकत, तू खूप छोटा आहे, छोटा. दीदी नाही घेऊन जात, नाही घेऊन जात ग बाई दुर्वाला.
मला का मारतीस मम्मा?
नाही गो बाई, मारू नये, दीदी आहे ना, दीदी स्कूलला जायचंय बेटी. तू छोटा आहे ना, तू नाही जाऊ शकत अजून, तू खूप छोटा आहे.
तू खूप छोट आहे, तू स्कूलला नाही जाऊ शकत. ते रागवली का ग?
तिला यायचंय स्कूलला दीदी सोबत म्हणून अशी फुग्गा झाली, फुग्गा.
मग तू सुसू केली तर काय करायचं?
मग मॅडम मारेल ना दीदीला, जा जा म्हणून तुझ्या बहिणीचं धुवून आण.
आ
मारते.
हे बघ कसं चिमटे.
बाय कर, बाय कर दीदीला. मी काय करू मग, ती छोटी मोठी आहे बाबू, तू खूप छोटा आहे. जाऊ नये म्हणून रडते दीदी, जाऊ नये नाहीतर मला घेऊन जा सोबत असं म्हणते.
बाय.
तुला नाही घेऊन जाते. जा जा पटकन जाते, रडते.
अरे इकडे जा.
हो जा. गेली आता दीदी, बाय कर बाय. या गरम गरम चहा आणि डोसा खायला. इथून पुढं ना माही शाळेत गेली तरच आम्हाला डोसा, चहा, नाश्ता भेटणार, कारण की सकाळी सकाळी एवढी धावपळ असते ना, आणि त्यात वरून दुर्वा कधी उठत नाही, 10, 11, 12 पर्यंत झोपते आणि आज सकाळी सकाळी 6:30ला उठली ती. एवढा त्रास देतात. आपण उठणार म्हटलं की ते आपल्या अगोदर उठून बसतात, मग कितीही लेट झोपवा त्यांना. तुमचे पण असंच करत असणार लहान असले तर. फार विचित्र आहेत लेकरं. तर चला नाश्ता करायला.